माझी मान जरी कापून नेली ना, एक इंचसुद्धा हटत नाही. पण भावनिक लाट काय असते ना, देवेंद्र फडणवीसला बघा म्हणा, सगळा सुपडा साफ होईल.
जरांगे पाटील यांचा संवाद दौरा बीडमध्ये दाखल. बीडमधून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या संवाद दौऱ्यास सुरुवात झाली. अंतरवाली सराटी येथून निघाल्यानंतर जरांगे पाटील बीड जिल्ह्यातील वानगाव या ठिकाणी दाखल झाले. यावेळी मराठा समाज बांधवांना जरांगे पाटील यांनी मार्गदर्शन केलं. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाटील यांनी पुन्हा एकदा इशारा दिला. फडणवीस पोलिसांचे कान फुकतायत, आमचे बॅनर पोस्टर काढण्याच्या सूचना दिल्या जात आहेत, पण निवडणुकीत तुम्हालाही आमच्या गावात बॅनर लावायचा आहे, आमच्या घराला पॉम्पलेट चिटकवायचं आहे, ते आम्ही सहन करणार नाही, असं म्हणत पुन्हा एकदा जरांगे पाटील यांनी फडणवीस यांना लक्ष्य केलंय. यापुढे पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही अशी मोहीमच राज्यभर चालवणार असल्याचं पाटील यांनी यावेळी सांगितलंय.
आणि त्यांनी आता बोर्ड काढायला चालू केले मराठ्यांचे. मराठे बघतेत, आठ नऊ तारखेपर्यंत आम्ही शांततेत बघणार आहे, काय करतेत काय नाही करत. आमचं एक शांत चित्तानं बघणं चालू आहे. शेवटी त्यांना जे करायचं ते करायचं असेल तर तिथं मराठ्यांचा नाविलाज आहे. आणि आमचं बी काय सहन करण्याचं आम्हाला पण मर्यादा आहेत म्हणून ते जर आता जाणून बुजून ते करायलाच लागलेत तर उद्या त्यांनाही त्याच गावात पॉम्पलेट चिटकायचे आहेत आमच्याच भिंतीला. आणि आमच्याही दारोदारी आता आमच्या दाराला चिटकवणार आहेत आम्ही पॉम्पलेट. पुढारी यांनी आमच्या दारात यायचं नाही. मोटरसायकलवर सुद्धा लावणार आहेत आम्ही उद्यापासून राज्यभर. याला आव्हान नाही म्हणता येणार, याला आव्हान नाही म्हणणार म्हणता येणार आणि जबाबदारी बी नाही म्हणता येणार.
हम्म.
तो अधिकार आहे, प्रत्येकाला अधिकार आहेत. मग राहणार नाही.
पण हेतू काय मग याचा?
हे बघा, आता ते समाजाचा निर्णय, माझा नाही. माझा हेतू असता तर मी तुम्हाला त्याचं उत्तर लगेच दिलं असतं. समाज मालक आहे, मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक आहे. त्यामुळे समाजाने ठरवलं आहे, हेतू असू शकतो, मला अधिकार आहे.
ओबीसी आरक्षणातून आजही तुम्ही ठाम आहात, कारण तुम्ही आता अ, तुमच्या भाषणात देखील सांगितलेलं आहे. काय आता राज्य सरकारला पुन्हा एकदा सांगता तुम्ही?
त्यांनीच अधिसूचना काढली, मला तर तो अधिकार नाही आहे.
हम्म.
त्यांना देणं कर्तव्य. साडेतीन महिने झाले या सगळ्या सोयऱ्यांच्या विषयावरती चर्चा सुरू आहे, त्यांना ती काढावी लागणार आहे. त्याशिवाय त्यांना पर्याय नाही. अधिसूचनेची अंमलबजावणी केल्याशिवाय पर्याय नाही. कारण इथं ज्वलंत आंदोलन सुरू आहे महाराष्ट्रात, मराठा समाजाचं. एवढा ज्वलंत प्रश्न असताना सरकार निवडणुका नाही घेणार.
लोकसभेत मराठा समाज.
मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेत रास्ता रोको करा, तरीही गुन्हे दाखल केले. मी काहीच करणार नव्हतो. माझा पंधरावा दिवस होता. त्या दिवशी मान्य न्यायालयानं बावीस तारखेला सांगितलं होतं की तेरा तारखेला पुढील सुनावणी होईल म्हणून, मार्चला. एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल गृहमंत्र्यांनी उभा केली आणि ती तारीख तेवीसला घेतली, सतरा तेराची. हा अन्यायच. परत एका बैठकीत ठराव झाला, गुप्त ठराव, याला दहा टक्के स्वीकारायला लावा, नसता याला गुतवा.
हम्म. हम्म.
हाही ठराव झाला, म्हणून ती प्रक्रिया झाली त्या दिवशी. मग मला माहीत होतं हे गुंतवणार आहेत, पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे. माझी मान जरी कापून नेली ना, एक इंचसुद्धा हटत नाही. पण भावनिक लाट काय असते ना, देवेंद्र फडणवीसला बघा म्हणा सगळा सुपडा साफ होईल, नुसता टाका.
पण या आंदोलनामागं या आंदोलनामागं उद्धव ठाकरे आणि शरद पवार आहेत असं वारंवार बोललं जातं, आरोप केले जात आहेत.
ते कालच टी व्ही नाईनच्या याच्यात बातमीत म्हणलेत, ते काहीतरी त्यांचा लाईव्ह कार्यक्रम होता, त्यात म्हणले शरद पवारला उभ्या आयुष्यात कुणी बोललं नसं इतकं आंतरवालीत बोलले, आणि आंतरवालीतला इकडचा रस्ता होता इकडच्या रस्त्याने पळून गेले.
हम्म. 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 हम्म.
तोंडाने तुम्हीच सांगा आता, आंतरवालीत येऊन असं केलं, इकडून तोंडाने तुम्हीच म्हणता की शरद पवार मागं आहेत, मागं पुढं काही नाही, तुमची ईडी काय आहे ते लावलं आणि माझ्या मागं तुम्ही आता ईडी का काय आहे ते S I T.
हम्म. हम्म.
मी तयार आहे, मी आंतरवालीत येऊन बसलो. लोक दवाखान्यात जातात असं काय असलं की भिवून पटकन दवाखान्यात जा, ॲडमिट व्हा, पोट दुखता म्हणा, बरगाड्या दुखतात म्हणा, एखादी शिर तुटली म्हणा, तोवर मग सोडता येत नाही, चमका नाही खात्यात, मला अटॅक येऊ शकतो, बी पी लय वाढू तुम्हा. मी डॉक्टरला सांगितलं मी नीट झालो, मला आंतरवाली जायचं. म्हणजे त्यांना चौकशी करायला अडचण नाही आली पाहिजे, इतका प्रामाणिक आहे. फक्त देवेंद्र फडणवीसने मला मध्ये टाकावं.
हम्म.
लाट काय असती भावनिक, देवेंद्र फडणवीस साहेबाला कळतं. यांची सध्याची भूमिका काय, कानं फुकायची भूमिका आहे सध्या देवेंद्र फडणवीस साहेबाची. ते पहिल्या आत्या होत्या, पोराचं नाव पाचव्या दिवशी ठेवायचं ठरलं ते कानं फुकायची आणि मग नाव घ्यायची. तसं फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत, कानं फुकी ते सध्या पोलिसाचे, कर गुन्हे कर आमकं. अरे काय माणूस आहे, गलत माणसाला खेटला तुम्ही. आणखीन विचार करा, गोडी गुलाबीने तुम्ही हा आंदोलन हाताळा, नका नादाला लागू माझ्या.
धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.